नमस्कार मित्र हो, लातूर महानगरपालिकेची निवडणूक विड्रॉलची वेळ संपलेली आहे. माजी भाजप शहर अध्यक्ष, माजी उपमहापौर आणि आता प्रभाग एक मधील उमेदवार देवीदासरावजी काळे यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. आणि गेल्या तसं दीड दिवसात निव्वळ धुळवंदन हो शिमग्यानंतर जसं बोंबाबोंब चालू असती तशा प्रकारचं दुर्दैवी चित्र निर्माण झालंय. तसं देवीदासराव यांनी कुठं घेतल्याची काही चर्चा नाही, पण त्यांना सगळं माहीत असतंय किस गली में किस मोहल्ले में क्या चल रहा है. आणि म्हणून आपण जाणून घेऊया देवीदासरावजी काळे यांच्याकडून. नमस्कार देवा भाऊ.
नमस्कार साहेब. नमस्कार.
देवा भाऊ, आपण चार ही आपली चौथी टर्म आहे. आपण तीन टर्म उभा राहिलात, एक टर्म तुम्ही विड्रॉल केलं, लढलाच नाही. तुमच्याविषयी असं बोललं जातं की तुम्ही भाजपत राहून देशमुखांचं काम करता, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की एका भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे जो मी बायबॉर्न कार्यकर्ता आहे, पण लातूर शहरामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून अशा अनेक भारतीय जनता पार्टीच्या चांगल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना बदनाम करण्याचं काम गेली अनेक मागच्या दिवसापासून होत असते.
हम्म.
हे लातूरकरांनाही माहिती आहे आणि सर्वांनाच माहिती आहे. अनेक वेळेला मला असं म्हणले की आता काँग्रेसमध्ये जाऊन कॉप्ट होणार, महापौर होणार, पण मी होणार तर भारतीय जनता पार्टीमधूनच होणार, जे होणार ते होणार. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विचारावर प्रेरित होऊन या पक्षात आहोत. आम्ही काही सत्तेसाठी कुठल्या पक्षामध्ये जाण्याचा विचार, राजकारणात येण्याचा विचार कधीच केलेला नाही.
आता काल काही बैठका झाल्या, बैठकामध्ये तुमचे नेते आपले भाजपचे माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील असतील, त्याचबरोबर औशाचे आमदार देवीदास आपले पवार साहेब असतील, रमेश कराड असतील, आणि यांच्यावर यांनी आपले आपले माणसं घेतले बसवले म्हणतात, आणि डायरेक्ट संभाजीराव पाटलांनी पैसे घेऊन तिकीट विकले असा गंभीर आरोप काही भाजपचेच कार्यकर्ते करत आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, काल काही लोकांनी या बाबतीत बोललं असं मी पण ऐकलं, पण ज्या लोकांनी पैसे घेण्याचा किंवा पैशाचा आरोप केला ते मुळात भाजपचे नाहीतच.
हम्म.
आणि कार्यकर्ते नाराज होणं साहजिक आहे. दहा लोकांची इच्छुक असतात, त्याच्यापैकी कुणाला तरी एखाद्याला तिकीट मिळत असते, संधी मिळत असते, बाकीचे नऊ थोडं नाराज होणं साहजिक आहे. पण हे लोक नाराज होऊन काही पार्टीच्या विरोधात बोलणारे लोक नाहीत. जुने कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते साहजिकच ते आहेत, पण जो पार्टीवर बदनामीचा आरोप करतात, पैशाचा व्यवहाराचा आरोप करतात, ते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच होऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, आत्ता आपण नावं घेतलात की माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, आमचे रमेश आप्पा कराड असतील, आमच्या अर्चनाताई पाटील असतील, या लोकांनी अतिशय पार्टीचा विचार करून विनिंग कॅन्डिडेट कोण आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. आमचे अनेक जुने कार्यकर्ते या लोकांना काय म्हणजे पार्टीची तिकीटं मिळालेली आहेत. थोडं मागच्या वेळेला आम्ही त्याच्या अगोदर शून्य होतो महापालिकेत, पण संभाजीराव पाटलांच्या नेतृत्वामध्ये मागच्या वेळेला झिरोचा आपण हिरो झालो, त्याच्यामध्ये अभिमन्यू पवार साहेब होते. आणि असे जर काही आरोप करत असतील तर हा काँग्रेसचा डाव आहे आमच्या नेत्यांना बदनाम करण्याचा. अहो, हे लोक ज्या कॅन्डिडेटची थोडी कमकुवत बाजू आहे अशा लोकांना मदत करून संभाजी भैया पाटील असतील, अभिमन्यू पवार असतील, रमेश आप्पा असतील, ह्या लोक कॅ कॅन्डिडेटला ताकद देण्याचं काम करतात. आणि हे हे ह्या बोलणाऱ्यांची काय अवकात आहे की आमच्या नेत्यांवर बोलण्याची. ज्या संभाजी पाटलांनी ज्या लातूर जिल्ह्याला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणला जात होता ते पार धुळीस मिळवला आणि भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला या लातूर जिल्ह्याला त्यांनी केलं. चार हजार कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वामध्ये निवडून आले जिल्ह्यामध्ये. आणि असे लोक बारके जे की पक्षाचा काही संबंधच नाही किंवा मग हे राज काँग्रेसच्या सांगण्यावरून बोलणाऱ्या लोकांच्या बाबतीत जर तुम्ही असं म्हणत असाल तर हे दुर्दैव आहे.
आता तुम्ही अर्चना पाटलाचा उल्लेख केला, पण या निवडणुकीत सतरा तारखेला एक पत्रक निघालं आणि अर्चना पाटलांना या पूर्ण प्रक्रियेपासनं दूर ठेवलं गेलं अशी चर्चा, यावर तुम्ही त्या कमिटीमध्ये मेंबर होतात काय? आणि आणखीन एक प्रश्न की तुम्ही माझ्या मी ज्या प्रभागात राहते तर मी सगळ्यांनी आपापल्या प्रभागातले आपले उमेदवार फायनल केले आणि माझ्या प्रभागातले उमेदवार मी सांगेल ते असावेत, असं असताना जाणीवपूर्वक नाकावर टिचून काही उमेदवार दिले गेले असा आरोप केला गेला, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, असे खोटे आरोप काही होतील, पण मी त्या कमिटीमध्ये होतो. आमच्या अर्चनाताई असतील, संभाजीराव पाटील असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, कराड साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष बसवराजजी पाटील असतील, अजित पाटील असतील, या सर्व लोकांच्या विचार करून आणि विचार हा माझा हा तुझा असं करून आमच्या लोकांनी हे कॅन्डिडेट चॉईस केलेले नाहीत. जे खऱ्या अर्थानं विजयी होतील कॅन्डिडेट अशाच लोकांची नावं सुचवली. आणि अर्चनाताई तर म्हणजे त्या कमिटीमध्ये आमच्यासोबत प्रमुख भूमिकेमध्ये आहेत आणि मग त्यांच्या प्रभागामध्ये मला द्या असं कुणीच आपल्या प्रभागात मला हा मला तो असं कधीच झालेलं नाही. जो कार्यकर्ता पार्टीला सोयीचा होणार आहे ते त्या त्या ठिकाणी बसवण्याचं काम सगळ्यांच्या विचारांनी झालेलं आहे. हे काँग्रेस वेगळा संभ्रम निर्मा निर्माण करण्याचं काम काही काँग्रेसच्याच मंडळीकडून केलं जातंय. ह्याच्यामध्ये त्यांना आता काय झालंय की मी विश्वासानं सांगतो की भारतीय जनता पार्टी या लातूर महानगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये येणार आहे, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. कारण संभाजीराव पाटलांच्या नेतृत्वात आमचे सर्व नेते अभिमन्यू पवार असतील यांच्या नेतृत्वात मागच्या काळात आली, रमेश आप्पा असतील, आता अर्चनाताई त्याच्यामध्ये ऍड झाल्यात, त्याच्यामुळं मागच्या वेळेला छत्तीस आल्या होत्या, यावेळेला पन्नासच्या पुढे भारतीय जनता पार्टीच्या जागा येणार आहेत. आणि म्हणून काँग्रेसला कुठेतरी हा धोका वाटतोय म्हणून हा संभ्रम निर्माण करून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे.
एकंदरीत हे सगळे सत्तर उमेदवार पाहता आता माजी जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही आहात, तर तुम्ही आता सात लोकांची कमिटी आहे तुमची, त्या सात लोकांच्या कमिटीत किती गट आहेत?
नाही, मला दुर्दैवाने सांगावं वाटते की आपण पत्रकार म्हणून सुद्धा भारतीय जनता पार्टीचा विषय आला की किती गट आहेत म्हणून विचारतो.
हा,
आमच्यात प्रामुख्याने एकही गट नाही, आम्ही सगळे एका गटाचे आहोत, भारतीय जनता पार्टीच्या गटाचे आहोत. आणि म्हणून तर एवढं सुरळीत आमच्या अनेक लोकांनी, म्हणजे तो टेक्निकली विषय होता, म्हणजे पूर्वी पार्टीचा बी फॉर्म जर नाही लागला तर ते फॉर्म आपोआप रद्द होत होते, पण यावेळेला काय झालं की बी फॉर्म एकाला दिला गेला आणि बाकीचे अपक्ष सगळे अपक्षमध्ये पडले, त्याच्यामुळं अडचण झाल्यासारखं झालं. पण आमच्या पार्टीचे जेवढे प्रामाणिक कार्यकर्ते त्या सगळ्यांनी नेत्यांच्या सांगण्यावरून आमच्या सगळ्यांनी विड्रॉ करून घेतला. अनेक लोकांनी आज अनेकांची विड्रॉल झाली, म्हणजे जे पार्टीचे कार्यकर्ते ते सगळ्यांनी विड्रॉल केला.
हम्म. तुम्ही अडीच वर्ष उपमहापौर होतात, तर त्या अडीच वर्षात तुम्ही येत असताना गेल्या निवडणुकीला प्रामुख्यानं मेन रोल कुणाचा राहिला असं तुम्ही सांगू इच्छिता?
मागच्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये प्रामुख्यानं आमचे तीन नेते होते, एक संभाजी भैया पाटील निलंगेकर, दुसरे सं आपले अभिमन्यूजी पवार साहेब आणि रमेश आप्पा, हे तिन्ही आमदार मिळून आणि लातूर जिल्ह्यातले सर्व प्रदेशाचे पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, सर्व माजी आमदार, आजी आमदार असतील, या लोकांनी लातूर शहरामध्ये ठाण मांडून झिरो टू हिरो असं चित्र निर्माण केलं आणि ह्या तिघांची भूमिका भूमिका त्या सत्ता आणण्यामध्ये प्रमुख आहे.
आता आजच्या परिस्थितीमध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतोय आणि तुम्ही काय केलं गेल्या पाच वर्षापैकी अडीच वर्ष तुमचे होते, म्हणजे तुम्ही उपमहापौर होतात आणि महापौर सुरेश पवार होते, ते अडीच वर्षात केलेली एक पाच प्रमुख कामं सांगू शकाल का?
साहेब, निश्चितच सांगू शकेन. त्याचं कारण असं आहे की अडीच वर्षामध्ये आम्ही जे केलं ते इथल्या सत्ताधाऱ्यांनी तेव्हाच्या चाळीस वर्षात केलं नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं लातूर शहर एक कलाकारांचं सांस्कृतिक शहर आहे. नाट्यगृहाचा विषय अनेक वर्षापासून प्रलंबित होता, तो विषय आम्ही मार्गी लावला. मुस्लिम समाज या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. शादीखान्याच्या नावावर अनेक विधानसभा झाल्या, पण शादीखाना काही झाला नाही. पण आम्ही अडीच वर्षाच्या काळामध्ये आल्या आल्या शादीखाना, एक भव्य दिव्य शादीखाना आम्ही निर्माण केला. लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा विषय वर्षानुवर्ष अतिशय तीव्र होता, ते कधी त्यांना करता आलं नाही, पण आम्ही अडीच वर्षाच्या काळामध्ये तो विषय मार्गी लावला. लातूर शहरामध्ये साधी लोकांच्या सोयीसाठी शौचालय मुताऱ्या नव्हत्या, ते आम्ही अडीच वर्षाच्या काळामध्ये केल्या. लातूर याच्या अगोदर ओसाड दिसत होतं, आम्ही त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये लातूर ग्रीन करण्याचं काम केलं. आज उन्हाळ्यात सुद्धा पुण्यामध्ये आपण जशी झाडी पाहतो तशी लातूरची अवस्था आहे. आता आमच्या समोर म्हणजे असे अनेक विषय केले. ड्रेनेज लाईनचा विषय होता, त्याच्यासाठी देवेंद्रजीच्या माध्यमातून करोडो करोडो रुपयाचं बजेट आणलं. अमृतची योजना या ठिकाणी करोडो रुपयाचे बजेट आणलं. म्हणजे आम्ही अडीच वर्षाच्या काळामध्ये खूप कामं लातूर शहरामध्ये केली.
आता भविष्यात अशी पाच काय कल्पना संकल्पना आहेत की लातूरमध्ये काय काय करावं असं? आता जाहीरनामा आणखीन झाला नाही, परंतु तुम्ही एक पाच टर्मचे नगरसेवक म्हणून तुम्हाला काय काय करावं असं वाटतंय?
हां, आत्ता आम्ही प्रत्येक लातूरच्या प्रत्येक भागातल्या अनेक नागरिकांकडून त्या लोकांची काय मानसिकता आहे, लातूरला काय हवं आहे, त्यांचं काय विजन आहे, हे सगळे विषय आम्ही लातूरकरांकडून घेतोय. आमचा दोन दिवसामध्ये जाहीरनामा प्रसिद्ध होईल. पण आम्हाला लढाई इलेक्शन लढत असताना प्रामुख्याने मला जे या शहरामध्ये दिसतंय, या लातूर शहरातील लोक ट्रॅफिकला अत्यंत जाम चिडलेले, त्या लोकांची खूप हॅरेसमेंट होते लातूरकरांची. म्हणजे एखाद्या चौकातून आपल्याला पास करून जायचं म्हणलं तर अर्धा तास एक तास वाट पाहावी लागते. तर सगळ्यात मोठा ट्रॅफिकचा विषय आहे. दुर्दैवाने कुठलं कुणा कुठला पेशंट असतो त्याला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवायचं असते, पण अशा वेळेला सुद्धा त्या ट्रॅफिकमध्ये तो पेशंट अडकून राहतो. हे अतिशय दुर्दैवी आहे आणि हे करायची इच्छाशक्ती नसल्यामुळं केवळ ते राहिलेलं आहे. आम्ही सर्वात अगोदर ट्रॅफिकचा मुद्दा कशा पद्धतीनं आपल्याला सोडवता येईल त्याच्यावर आम्ही फोकस करणार आहोत. या लातूर शहरामध्ये, एवढ्या मोठ्या शहरामध्ये एक क्रीडा संकुल आहे. लोकांना मोकळा श्वास घ्यायला सुद्धा या ठिकाणी जागा नाही. अनेक ग्रीन बेल्ट काँग्रेसच्या काळामध्ये गिळंकृत करण्यात आली. आता आम्हा आमचं धोरण असं आहे की लातूरच्या चारी कोपऱ्याला मोठे क्रीडा संकुल असली पाहिजे. या लातूर शहरातला पाण्याचा जो प्रश्न आहे, अतिशय व्यवस्थितपणे पाणी वितरण, रोज पाणी मिळालं पाहिजे लातूरकरांना. आणि सौर सुरक्षित लातूर, मग महिला असतील, आमचे व्यापारी असतील, या लोकांसाठी सुरक्षित लातूर करण्यासाठी शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी कॅमेरा बसवण्याचे आमचे विजन आहे. असे अनेक कामं लातूरमध्ये आपल्याला येत्या काळामध्ये करावं अशी आमची भावना आहे.
विलासराव, या निमित्तानं माजी शहर अध्यक्ष आणि प्रभाग एक मधले उमेदवार आणि होत असलेल्या आरोपाच्या संदर्भात आपण लोकांना काय सांगू इच्छिता?
नाही, मी लोकांना एकच विनंती करेन की हे इथली काही लोकांची ठरवून सुपारी घेऊन जे लोक काम करतात अशा लोकांची ही भावना आहे. त्यांना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना बदनाम करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम ते यावेळी करत आहेत, नेहमीच करत आलेले आहेत. पण यावेळेला त्यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे, वाळू सरकलेली आहे. त्याच्यामुळं हे असे आरोप आमच्या नेत्यांवरती, ज्यांनी या लातूर जिल्ह्यामध्ये संभाजी भैया असतील त्यांच्या नेतृत्वात लातूर जिल्हा, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका सर्वच भाजपमय झालं जिल्हा, अशा नेत्यांवर आरोप करणं म्हणजे अतिशय ते काय सूर्याकडे बघून थुंकण्यासारखं आहे. या लोकांची बोलण्याची कुवत पण नाही असं मला वाटते. म्हणून ला लातूरकरांनी अशा भूलतापांना बळी न पडता सतसत विवेक बुद्धीने नरेंद्रभाई मोदी असतील, देवेंद्रजी असतील, या यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लातूरच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीर उभं राहावं असं मी लातूरकरांना एक नम्र आवाहन करतो, नम्र विनंती करतो.
गेल्या पंधरा वीस दिवसात असा आरोप केला जातोय की बाहेरच्या लोकांना, सगळ्या सोयऱ्यांना आणून पैसे घेऊन तिकीट वाटप केले, मग भाजपचे कार्यकर्ते नव्हते का? नेमकं याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे खरं आहे की मागच्या काही महिना दोन महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडं अनेक लोक काँग्रेसचे असतील, बाकी इतर पक्षाचे असतील, तो त्यांचा येण्याचा ओढा वाढलेला आहे. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही कुणालाही तुम्ही आमच्या पक्षात या म्हणून आग्रह केलेला नाही, केलेला नव्हता. पण या ठिकाणी नरेंद्रभाई मोदी असतील, देवेंद्रजी असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांच्या विकासाच्या अजेंड्यावर लोकांना आकर्षण आकर्षित होऊन हे सर्व लोक विकास कामाच्या माध्यमातून कामं व्हावीत या उद्देशाने भारतीय जनता पार्टीकडे येत आहेत. उलट पक्षी आमचा एकही कार्यकर्ता दुसऱ्या पक्षामध्ये गेलेला नाही आणि ज्या लोकांना आम्ही बोलवून तिकीट दिलं, उलट काँग्रेसची परिस्थिती अशी आहे की आमच्याकडं नाही तिकीट मिळालेल्या लोकांच्या पाठीमागे लागून ते पक्षाचं तिकीट देण्याच्या बाबतीमध्ये गडबड करत होते. पण आम्ही ज्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते तिथं कुठल्याच कार्यकर्त्यावर अन्याय झाला नाही. अनेक प्रभाग एक असेल, दोन असेल, अठरा प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व एक दोन चार ठिकाणी दोन ठिकाणी असं झालं असेल. आता आमचे रविशंकर जाधव असे एक दोन लोक असतील, एवढ्या लोक सत्तर लोकांमध्ये ते एक ऍडजस्टमेंट होती, त्या ठिकाणची परिस्थिती तशी होती, सामाजिक राजकीय, आणि म्हणून कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीनेच भारतीय जनता पार्टीनं तिकीट दिले. विनिंगचे काही गणित घातले जातात, सामाजिक घातले जातात. आमच्या तिकिटाची यादी जर तुम्ही बघितलात तर सर्व जाती धर्माचे, आम्ही कुठल्या एका धर्माच्या एका जातीच्या लोकांना तिकीट दिले नाही.
तुमच्याकडे यादी आहे, मराठा किती आहेत त्यामध्ये?
हो नाही, आम्ही तुम्हाला खरं सांगतो, आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून राजकारण करत असताना जात या विषयावर कधी चर्चा करत नाही. विनिंग हा विषय बघतो, कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता, जुना कार्यकर्ता, याच क्राय क्रायटेरियावर आम्ही तिकीट देत असतो. आम्हाला आत्ताही मला आमच्या पक्षामध्ये कोण कुठल्या जातीचा हे आजही आम्हाला माहिती नाही, हे वास्तव आहे.
देवाभाऊ, तुम्ही आलात मराठवाडा नेत्याला तुमचं मनोगत आणि जे चालू होतं की पैसे घेतले या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही दिलात. तुम्हाला, तुमच्या पक्षाला Marathwada Neta परिवाराच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.